नमस्कार मंडळी, आज आणले आहेत ओले बोंबील. लवकरच श्रावण लागणार आहे, त्याच्यामुळे मग खाऊन घेऊया चला. <laughs> मस्तपैकी ओले बोंबील आणलेले आहेत फ्राय करण्यासाठी. त्याला आता मी धुवून घेतलं आहे पहिले पाण्याने आणि त्यामध्ये लिंबाचा रस टाकायचा आहे. 3 लिंबू मी कापून त्याचा रस काढला होता, तो रस टाकला आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. 2 चमचे मीठ टाकलं आहे मी. ते व्यवस्थित लिंबाचा रस आणि मीठ व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे या बोंबीलला. म्हणजे कसं हे ओले बोंबील आहेत त्याच्यामुळे यांच्यामध्ये ना पाण्याचं प्रमाण जास्त असतं, तर ते पाणी पूर्णपणे निघून जाण्यासाठी आपण त्याला लिंबू आणि मीठ थोडंसं चोळून घेतलं आहे आणि या प्रकारे असं त्याच्यावरती जरा वजन ठेवून त्याच्यातलं एक्स्ट्रा जे वॉटर आहे ते म्हणजे निघून जाण्यासाठी ही प्रोसेस करायला लागते. कोणी कोणी पाटा पण ठेवतं, पाटा वरवंटा जो असतो त्याच्या खाली दाबून ठेवतात. बघा किती पाणी निघलं आहे. आता आपण पुन्हा एकदा याला व्यवस्थित पाण्याने धुवून घेऊ आणि पुन्हा एकदा ती प्रोसेस करूया, जी आपण आधी केलेली ना तीच प्रोसेस करूया. म्हणजे आणखी त्याच्यामध्ये जे पाणी आहे ना ते निघून जाईल. तोपर्यंत आपण त्याला कोट करण्यासाठी जे बॅटर असतं ना ते बनवून घेऊया. ते कॉर्नफ्लॉवर मी 2 चमचे घेतलं आहे, 4 चमचे रवा घेतला आहे, 1 चमचा आगरी कोळी मसाला आणि 1 चमचा तिखट घेतलं आहे. हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला एक मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. म्हणजे हे व्यवस्थित असं एक मिक्सचर तयार होईल, जे आपण बोंबील कोट करण्यासाठी वापरणार आहोत. हे बघा, म्हणजे ज्याप्रमाणे आपण ब्रेड क्रम्स वगैरे वापरतो ना त्याप्रमाणे हे वापरायचं आहे रव्याचं मिश्रण. आता हे कोथिंबीर, आलं, हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं ओल्या नारळाचं हे वाटण आहे. त्यामध्ये मी हळद टाकली आहे, धनाजिरा पावडर टाकले, थोडंसं आपण आगरी कोळी मसाला टाकूया, थोडंसं आपण लाल तिखट टाकूया आणि कांदा लसूण मसाला टाकूया. थोडं थोडं टाकायचं अंदाजाने, कारण की आपण जे कोट करण्यासाठी जे आपण मिक्सचर बनवलं होतं त्याच्यामध्ये पण आपण लाल तिखट टाकलं आहे, त्याच्यामुळे अंदाजानुसार तुम्ही घ्यायचं आहे हे लाल तिखट वगैरे, कारण की वाटणमध्ये पण ती हिरवी मिरची आपण टाकलेली आहे. आम्हाला आज वरण भाताबरोबर हे खायचं आहे म्हणून मी थोडंसं स्पायसेस जास्त टाकलेत. याला थोडंसं पाणी देऊन फिरून घ्यायचं. याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. ही बघा अशी पेस्ट बनवायची आहे. आता बघा आपले हे बोंबील किती मस्त असे कोरडे झालेले आहेत आणि हे पाणी बघा परत केवढं पाणी निघालं आहे. तर आता एवढे ठीक आहेत. आता आपण ही पेस्ट टाकूया त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित अशी बोंबीलला चोळून घेऊया.
मला ती पेस्ट टाकल्यानंतर थोडं मनाला समाधान वाटलं नाही, म्हणून मी त्याच्यामध्ये आगरी कोळी मसाला टाकला 2 चमचे आणि परत एकदा त्याला व्यवस्थित लावून घेतला मसाला. हे बघा, असं कोट करून घ्यायचं. आता हे मसाला लावून झालं की मग हे रव्याच्या बॅटरमध्ये असे कोट करून घ्यायचे व्यवस्थित. मी आता सगळे कोट करून घेते व्यवस्थित, असे दाबून दाबून कोट करून घ्यायचे आणि एक्सेस जो रवा आहे तो असा थोडासा काढून टाकायचा. आणि सगळे बोंबील मी असेच आता लावून घेते. हे बघा, मी लावून घेतले सगळे बोंबील, व्यवस्थित कोट करून घेतले. आता तव्यावरती तेल टाकलं आहे मी, त्याच्यावरती आता मी कढीपत्त्याची पानं अशी तोडून टाकणार आहे. म्हणजे याची टेस्ट आहे ना वेगळीच लागते. आपण फिश फ्राय वगैरे करतो ना तर पहिले ही प्रोसेस करायची, याच्याने खूप खूप उत्तम टेस्ट लागते. कुठल्याही तुम्ही मच्छी फ्राय करणार ना त्याच्या आधी ही अशी प्रोसेस करायची. कढीपत्ता टाकायचा तेलावरती आणि मग मच्छी ठेवायची, खूप छान लागते, एकदम टेस्टी लागते. आता आपण एक एक करून बोंबील ठेवूया. पहिले तेलामध्ये असे हे करायचे आणि मग असे बाहेरच्या बाजूने असे ठेवायचे, म्हणजे ते तव्याला आहे ना चिकटत नाही. बघा व्यवस्थित असे, आणि एक बाजू पूर्ण व्यवस्थित म्हणजे तेलावरती पूर्ण भाजल्याशिवाय दुसरी बाजू पलटायची नाही. आता बघा, मी एक बाजू पूर्ण झाल्यानंतरच दुसरी बाजू पलटवली आहे. बघा, त्याच्यामुळे काय होतं ना की हे तव्याला चिटकतही नाही आणि जे आपण पूर्ण कोट केलेलं आहे सगळं रव्याचं वगैरे बॅटर ते पण तेलामध्ये सुटत नाही. हे बघा, तेल किती व्यवस्थित आहे बघा, थोडंसुद्धा रव्याचं त्याच्यामध्ये काहीच कोट केलेलं निघालेलं नाही आहे. हे बोंबील आता मी साईडला करून आता दुसरे बोंबील पण फ्राय करायला ठेवते. हे जे आपण आधी जे फ्राय करायला ठेवले होते ते मी असे साईडला करून दिले, म्हणजे त्याच्यामध्ये जे काही एक्सेस ऑइल असेल ते सगळं निघून जाईल. आता मी साईडला केलेले बोंबील काढून घेते टिश्यू पेपरवरती. बघा किती मस्त दिसत आहेत आणि इतके कुरकुरीत झालेत ना. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, तुम्ही ट्राय केल्याशिवाय तर तुम्हाला कळणार नाही. माझे बोंबील तर आता मी फ्राय केल्यानंतर इतके कुरकुरीत झाले आणि खायला एवढे टेस्टी लागतात ना, हे खूप म्हणजे खूप टेस्टी लागतात. बऱ्याच जणांना म्हणजे बऱ्याच ठिकाणी ना ओले बोंबीलही माहिती नाही आणि त्यांनी कधी खाल्लेलेही नाही आहे. पण ही माझी रेसिपी बघून तुम्हाला नक्की खायची इच्छा होईल. आता मी एक साईडला आहे ना बोंबीलची भाजी पण करते. थोडेसे बोंबील मी बाजूला ठेवले होते, थोडीशी भाजी बनवायची आहे, त्याच्यासाठी हे साहित्य घेतलं आहे. तेल टाकलं आहे मी कढईमध्ये. माझी कढई लोखंडाची आहे त्याच्यामुळे थोडंसं इग्नोर करा, काळी काळी दिसते जरा. तर त्याच्यामध्ये आपण थोडासा जिरा टाकला आहे, कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता आणि जिरा तडतडला ना की मग आपण त्याच्यामध्ये लसूण टाकू. 4-5 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत चेचून.
लसणाला थोडंसं आपण जरा ब्राऊन, थोडंसं असं लालसर असं होऊ देऊया. लालसर वगैरे असं झालं ना की मग आपण त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. मसाल्यांमध्ये आता मी तिखट घेतलं आहे, 1 चमचा तिखट टाकूया. आगरी कोळी मसाला टाकला आहे अर्धा चमचा. त्याच्यानंतर हळद टाकूया आपण अर्धा चमचा आणि याला थोडंसं हलवून घेऊया. आता आपण टोमॅटो टाकूया. मी अर्धाच टोमॅटो घेतलेला आहे कारण की याला जास्त नाही, थोडंसं आंबटपणा म्हणजे कसं आहे खाताना ते बोंबीलचा असा वास पण येत नाही. थोडंसं आंबट काहीतरी टाकलं ना की मी टोमॅटो टाकला आहे. आणि आता थोडंसं मीठ टाकूया आपण, म्हणजे टोमॅटो लवकर शिजेल. मीठ टाकल्यानंतर टोमॅटो लवकर शिजतं. थोडंसं मी पाणी टाकलं होतं, जर असं एकदम म्हणजे 1-2 चमचे पाणी टाकलेलं, कमी वाटतंय मला तर मी अजून थोडंसं टाकते पाणी. पाण्याला चांगली उकळी आली ना, व्यवस्थित टोमॅटोही शिजला ना की मग आपण त्याच्यामध्ये हे बोंबीलचे तुकडे सोडून घ्यायचे. आणि हे खूप म्हणजे खूप मऊ असतात, एकदम नाजूक असतात, त्याच्यामुळे याला जास्त हलवायचं नाही. पाण्यामध्ये टाकले ना की एकदम हळूवार फक्त 1-2दाच हलवायचं. आणि आता भाजी शिजते तोपर्यंत हे बघा आपले बोंबील रेडी आहेत फ्राय आणि आपली भाजीसुद्धा झालेली आहे. तर आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि रेडी आहे आपली भाजी. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की सांगा कमेंट करून.